आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. पत्ता: राजे महाराणा प्रताप चौक, सातारा विजयपूर रोड, जत. शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, निरोगी प्राणी, आनंदी जीवन.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. अ, आपण आलोय आता दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये. माझ्या समवेत अ, गुलगुनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील एक अ, रासपचा युवा कार्यकर्ता, युवा नेता माननीय बाळासाहेब दरगुडे माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले जवळजवळ पाच ते सहा वर्षे एम पी सीच्या माध्यमातून अ, यश संपादन करण्यासाठी त्यांचा या ठिकाणी अभ्यास सुरू आहे. त्यांचं एम ए पॉलिटिक्स या विषयावरती त्यांचं एम ए झालेलं आहे अ, आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या भागामध्ये काम आहे. एक तळमळीनं अ, झटणारा एक युवा कार्यकर्ता म्हणून आपण त्यांच्याकडं बघितलं जात आहे. अ, दरीबडची मतदारसंघामध्ये अ, ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्याचं अ, शिवधनुष्य खांद्यावर घेऊन अ, ते ही निवडणूक लढवणार आहेत. आतापर्यंत त्यांचा एक दौरा त्या मतदारसंघामध्ये पूर्ण झालेला आहे. दरीबडची असेल, सिद्धनाथ असेल, गुलगुनाळा असेल, कोंतनबाबला असेल, तिकुंडी असेल, त्यानंतर या परिसरातील अनेक अ, गावांचा त्यांनी दौरा केलेला आहे. तिथल्या लोकांच्या समस्यासुद्धा त्यांनी जाणून घेतलेल्या आहेत. त्या भागातील अ, रस्त्याचा प्रश्न असेल, अ, दिवाबत्तीचा प्रश्न असेल, अ, तसेच अ, पानंद रस्त्याचा प्रश्न असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अ, आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या आतापर्यंत तळागाळापर्यंत पोचलेल्या नाहीत, त्या सोडवण्याचा त्यांनी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. आणि रासपचे संस्थापक माननीय महादेव जानकर साहेब यांच्या माध्यमातून ते गेले अनेक वर्षे या तालुक्याच्या पूर्व भागामध्ये काम करतायत. एक युवा कार्यकर्ता म्हणून ते या मतदारसंघाची निवडणूक लढणार आहेत. माझ्या समवेत बाळासाहेब दरगुडे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं ते निवडणूक लढणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
हा, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण जरा जिल्हा परिषद निवडणूक आपण रासपच्या वतीनं लढवणार आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
मी होय. हां. नमस्कार, मी बाळासाहेब दरगुडे. मी दरीबडची जिल्हा परिषद गटातून इच्छुक उमेदवार एकशे एक टक्के राष्ट्रीय समाज पक्षाकडून ही उमेदवारी मी लढणार आहे.
तुमचं शिक्षण किती झाले?
माझं शिक्षण एम ए पॉलिटिक्समध्ये झालेलं आहे.
हां, तुम्ही एम पी एस सीचा अभ्यास करत होता गेले दोन तीन वर्षे, मग
हा, एक दोन चार वर्ष मी पुण्यात एम पी एस सीचा अभ्यास करून केलेला आहे.
हां मग अनेक लोक एम पी एस सीचा अभ्यास करून क्लास वन अधिकारी किंवा क्लास टू अधिकारी होण्याकडे सगळ्यांचा कल आहे. मग तुम्ही इकडे राजकारणाकडे कसं वळला?
राजकारण ही प्रशासकीय व्यवस्थेपेक्षा राजकीय व्यवस्थ रा राजकारण राजकीय व्यवस्थेतून राजकारणातून बराचसा बदल घडवता येतो. या कारणास्तव मी राजकारणात आलेलो आहे. माझी उमेदवारी ही जे उमेदवार असतात ते निवडून येण्यासाठी लो लोकहिताची भाषा करतात, पण ते निवडून आल्यानंतर स्वहितासाठी त्या त्याचा उपयोग करून घेतात.
स्वतःचा विकास जास्त साधतात.
स्वतःचा स्वतःचा विकास साधण्यासाठी त्याचा पुरेपूर उपयोग करून घेतात.
आता निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे आणि मतदारसंघामध्ये आता तुम्ही फिरताय, काय समस्या आहेत लोकांच्या?
होय. आज बघतो ज्या दरीबडची गटात आहे तिथं पायाभूत सुविधांचा काही सुद्धा विकास झालेला नाही. रस्ते असतील, शिक्षण असेल किंवा आरोग्य असेल, रस्त्याचा रस रस्त्याचा विकास पाहता त्या दरीबडची गटातून ऊस ऊस ऊसाची वाहतूक या जत कारखाना असेल किंवा ढपळापूर कारखाना असेल, इथं ऊस जरी आणायचा म्हणला तरी रस त्या रस्त्यांनी वाहतूक करणं ही खूप अवघड आहे. आज आज बघता आज अनेक ऊसाची ट्रॅक्टर आहेत, ही या रस्त्याने आणताना पलटी पलटी होत असतात.
होतात
आज आपण रस्त्याच्या साईडनं बघतो, अगदी पायाभूत रस्ता या गोष्टीचा पायाभूत विकास अजिबात झालेला नाही. आणि शिक्षण असेल, या ज्या जिल्हा परिषद शाळांचे आज शासन लाखो रुपये खर्च करते करत असतं, पण तेथील विद्यार्थी आज कम्पेअर टू खाजगी शा क्लासेस किंवा खाजगी शाळापेक्षा ते तेथील विद्यार्थ्यांची अवस्था ही खूप अत्यंत बिकट झालेली आहे.
अत्यंत बिकट झालेलं आहे, शिक्षकाची संख्या पण कमी आहे.
शिक्षकांची संख्या पण खूप कमी आहे. आणि जे आरोग्य आरोग्य हा पायाभूत घटक आहे, पण आरोग्यात तर डॉक्टरांची संख्याच तिथं खूप कमी प्रमाणात आहे. काही काही गावामध्ये डॉक्टर हे फक्त आठवड्यातून एखाद्या दिवशी त्या गावाला जात असतात. आणि
तुमचं स्वतःचं गाव गुल गुलगुंजनाळ जे गाव आहे ते अगदी महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमेवरचं गाव आहे.
हां,
तुमच्या गावात सुद्धा काही समस्या आहेत भरपूर?
गावात रस्त्याचा विकास नाही. जर एखाद्या गावाचा विकास पाहण्यासाठी त्या गावातील गावाला जाणारा रस्ता काय, या त्या रस्त्याला पाहिल्यानंतर त्या गावात विकास काय होऊ शकतो याचे आपल्याला पुरेपूर अनु अनुभव येऊ शकतो. किंवा जे बाँड्रीलगत प्रशास प्रशासकीय व्यवस्था आहे, हे तेथील प्रशासन हे गोरगरीब लोकांना म्हणा किंवा सामान्य वर्गाला एक पिळवणुकीचं साधन मानत आहे. जे एक साधं सरकारी कोणतंही एखादं रेशन कार्ड म्हणा काही काढायचं असेल तर लोकांना तात्काळ होतं किंवा त्यांना त्याच्यासाठी प पैशाची ती मागणी करत असतात.
तर लोकांना ताटकळत यावं लागते, त्रास होतो प्रचंड. हम्म, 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 हम्म.
ते एक पिळवणूक, एक सामान्य जनता म्हणजे हे प्रशासकीय व्यवस्थेच्या हातातील एक पिळवणुकीचं साधनच बनत आहे.
जर बघितलं तर शासकीय कर्मचारी तर त्या भागात राहतात का गावात?
शासकीय कर्मचारी जतला राहतात आणि कधी तर एका दोन दिवस तिकडं भेटी देण्यासाठी येतात.
हम्म. कधीतरी येतात,
त्यात मेन मेन जे लोक असतात त्यांना तेवढं तितकंच भेटतात, पण सर्वसामान्यांना काही भेटू शकत नाहीत हे लोक.
त्यांना परत जतला यावं लागतंय.
हा, त्यांना जतला यावं लागतं. जतला आलं तरी त्यांना पैसे दिल्याशिवाय त्यांची कामं होत नाहीत. त्यांना परत परत दोन चार दिवस तारीख पे तारीख पुढे पुढे ढकललं जातं.
हम्म.
त्यामुळं सर्वसामान्यांचा खूप या गोष्टीला त्रास होत आहे.
त्रास होतोय. दिवाळीच्या अगोदर जत तालुक्याच्या पूर्व भागातील भागामध्ये मोठा पाऊस झाला, शेतकऱ्याचं नुकसान झालं. ते नुकसान भरपाई आता मिळालेले आहे, सगळ्या शेतकऱ्यांना मिळाले आहे का लोकांच्यापर्यंत?
हा, ठराविक स शेतकऱ्यांना त्याचा पुरेपूर उपयोग म्हणजे पुरेपूर फायदा झालेला आहे, बाकीच्यांना नाही झाला,
फायदा झालाय, बाकीच्यांना झालेला नाही. हां, म्हणजे लोकांच्यापर्यंत ते पंचनामे झालेले नाहीत.
नाही झाले.
हां हां, मग ते होऊन लोकांना पैसे मिळणं गरजेचं आहे.
हा
त्यानंतर एकंदरीत जर बघितलं तर तुम्ही आता जिल्हा परिषद पंचायत निवडणूक लढवणार आहे, जिल्हा परिषदची रासपच्या वतीनं तुम्ही लढवणार आहे.
हा हा तेच.
तुमच्या डोक्यात काय आहे विकास, विकासाचे मुद्दे काय आहेत?
ज्या मेन म्हणजे दरीबडची गटात हा पायाभूत घटकाचा विकास अजिबात नाही.
हां
त्या पायाभूत विकास करणे आणि तिथं जर एक शे इंडस्ट्रीयल सेक्टरचा विकास व्हावा म्हणला तर या पायाभूत सगळ्या योजना आणण्यासाठी या पायाभूत गोष्टींचा विकास करेल.
हां, सगळ्या योजना आणणे, त्याचा काय अभ्यास केलाय तुम्ही?
हा, त्याला जे ॲग्रिक ॲग्रिकल्चर सेक्टर आहे तिथे सुद्धा त्याला पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही किंवा लाईट असते ती लोड शेडिंगवर कायम असते, त्यामुळं ॲग्रिकल्चर सुद्धा व्यवस्थित धोक्यात आलेला आहे ते त्यास हो.
धोक्यात आलेला आहे, ते सुधारण्यासाठी तुमचा प्रयत्न राहील. जिल्हा परिषदेच्या मार्फत अनेक योजना आहेत, अ, मग अ, आरोग्याच्या योजना असतील, पशुवैद्यकीय योजना असतील, गायगोठा असेल, रोजगार हमीची योजना असेल, ते भागामध्ये तुम्ही करायचा प्रयत्न करणार आहे काय?
त्या त्या भागामध्ये या जिल्हा परिषदेमार् मार्फत ज्या ज्या योजना असतात त्या योजनांचा पुरेपूर वापर सामान्य लोकांपर्यंत कसा होईल यासाठी मी पूर्णतः माझी उमेदवारी वा तिथं खर्ची घालण्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. अ, हे होते माझ्या समवेत बाळासाहेब दरगुडे, अ, रासपचे उमेदवार म्हणून त्यांनी उमेदवारी दाखल करणार आहेत. अ, ज्या वेगवेगळ्या पायाभूत सुविधा आहेत त्या सर्व पायाभूत सुविधा त्या गावापर्यंत राबवण्याचा ते या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या सर्व ज्या काही योजना आहेत त्या योजना तळागाळापर्यंत राबवून अ, जिल्हा परिषद दरीबडची मतदारसंघ एक अ, उच्च पातळीवरती नेण्याचा त्यांचा अ, प्रयत्न या ठिकाणी अ, राहणार आहे. अ, दरगुडे साहेब, आपण अ, या ठिकाणी येऊन अ, दरीबडची मतदारसंघातील ज्या समस्या घेऊन आपण जे निवडणूक लढवणार आहे, तुम्हाला मी टी व्ही वन मराठीकडून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.